पालघर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा तडाखा सुरूच आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे आणि या अतिवृष्टीचा फटका थेट शेतकऱ्यांना व लघु व्यावसायिकांना बसताना दिसतोय. पालघर तालुक्यातील आंबेदे गावातील पोल्ट्री व्यावसायिक निलेश पावडे यांच्या तब्बल 5,000 कोंबड्या पुराच्या पाण्यामुळे वाहून गेल्या आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, हा पाण्याचा वेग किती प्रचंड आहे. आशेरी गडावर ढगफुटी पावसाप्रमाणे अचानक मुसळधार पाऊस झाला. गडाच्या पायथ्याशी असलेल्या नाल्याला प्रचंड पूर आला आणि या पुराच्या पाण्याचा वेग एवढा जबरदस्त होता की ते पाणी थेट गावातील निलेश पावडे यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये घुसलं. फक्त एका तासाच्या आत 5,000हून अधिक कोंबड्या अक्षरशः वाहून गेल्या. काही पाण्यात गुदमरून मृत्युमुखी पडल्या. गेल्या महिन्याभरापासून मेहनत घेऊन वाढवलेल्या या कोंबड्या क्षणात पाण्याच्या लाटेत नष्ट झाल्या. निलेश पावडे यांना यामुळे प्रचंड आर्थिक नुकसान झालंय. या घटनेनंतर ग्रामस्थांनी हळहळ व्यक्त केली आहे. अचानक आलेल्या पुरामुळे पावडे यांना कोंबड्या वाचवता आल्या नाही. निसर्गाच्या या प्रलयंकारी तडाख्यामुळे केवळ एका कुटुंबाचं नाही तर संपूर्ण गावाचं मन सुन्न झालंय. जिल्ह्यातील अनेक रस्ते पाण्याखाली गेले असून अनेक ठिकाणी जलमय परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण हा व्हिडिओ पहा. फक्त एका तासात पोल्ट्री फार्ममधील सर्वच कोंबड्या पाण्याखाली गेलेल्या दिसत आहेत. पालघर जिल्ह्यातील सूर्या व वैतरणा नदीला प्रचंड पूर आल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय.